1,500 रुपये पडायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या आलेले नाहीत त्यांनी आता काय करायचं आहे हे सुद्धा आता या लाईव्हमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तसंच आता पुढील हप्ता आहे तो कोणत्या स्वरूपात भेटणार आहे हा सुद्धा आता या लाईव्हमध्ये होणार आहे. तर बघा, खूप म्हणत होते की आता जो 1,500 हप्ता आहे तो भेटत नाही, भेटत नाही, पण अखेर 411 कोटी हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता आता सर्वांना त्यांच्या खात्यामध्ये 1,500-1,500 रुपये भेटायला सुरुवात झालेली आहे. तर काही वेळेस असं सुद्धा सांगण्यात येत होतं की 3-3 हजार रुपये आता जे खात्यामध्ये आहे ते टाकायचे आहेत. सप्टेंबर आणि ऑक्टोबर हप्ता एकत्र येण्याची जी प्रोसेस आहे तर 3,000 रुपये कशामुळे आले तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता काय झालेलं असते की सर्वांना माहीत आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ हा जाहीर झालेला आहे आणि त्याच आकांक्षेने 31 ते 32 हजार कोटी रुपयाची तरतूद ही जी आहे शेतकऱ्याच्या मदतीच्या हाती म्हणून एक हात दिलेला आहे. तर देवेंद्र फडणवीस याच कारणाने सर्वांना सांगत आहेत की लाडक्या बहिणीचं कुठेही आता सुद्धा त्यांचा हप्ता जो आहे तो महिन्याच्या महिन्याला पडत राहील. पण 3,000 कशामुळे आले नाही हे जर बघायचं झालं तर जे दुष्काळग्रस्त शेतकरी आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राला खूप झोडपलेलं आहे. त्या कारणामुळे आता इथून पुढे 1,500-1,500 स्वरूपामध्ये तुम्हाला पैसे महिन्याच्या महिन्याला पडत राहतील. काही विषयामध्ये थोडा लेट होऊ शकतो, पण 100% तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं कुणीही लाडकी बहीण असं समजून जाऊ नका की लाडक्या बहिणीचा हप्ता भेटणार नाही, कारण की सोशल मीडियावर तुम्ही खूप व्हिडिओ पाहत होते की आता लाडक्या बहिणीचा हप्ता येणार नाही किंवा आता 2 महिने लेट येणार आहे, असं काही होणार नाही. सर्वांना हप्ता आता दररोजच्या दररोज महिन्याच्या महिन्याला ज्या तारखेला ठरवलेला आहे त्या तारखेलाच पडणार आहे. त्याच्यामुळं घाबरून जायचे लाडक्या बहिणींना गरज नाही. आता या जर गोष्टीमध्ये जर पाहिलं तर सर्वांना 1,500 रुपये आता त्यांच्या खात्यामध्ये जमा बी झालेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा जमा होत राहणार आहेत. तर आता समोरच्या हप्त्यामध्ये 3,000 जमा होणार अशी सुद्धा एक आता जी बातमी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ वाजवत आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला सर्व सांगितलं, याचा जर संपूर्ण जर विषय सांगायचा झाला तर होय, आता तुम्हाला 3-3 हजार रुपये भेटणार आहेत, पण तो ऑक्टोबर आणि नोव्हेंबर डिसेंबर असा महिन्याचा एकत्र मिळून तुम्हाला त्याचा संपूर्ण जो आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर आता 1,500-1,500 कोणत्या ताईंना भेटले नाही त्यांनासुद्धा सांगतोय, तुम्हाला सुद्धा संपूर्ण जे तुमचे लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहेत ते संपूर्ण तुम्हाला भेटून जाणार आहेत.
कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ जाहीर झालेला आहे, शेतकऱ्याचं जे 32,000 कोटी रुपयाची जी मदत जाहीर राज्य सरकारने केलेली आहे, जे महायुतीचं सरकार आहे ज्यांनी हे काम केलेले आहे, त्यांनी आता इथून पुढे सुद्धा सांगते की लाडक्या बहिणीचा कुठेही आम्ही नुकसान होऊ देणार नाही, त्यांचं त्यांना त्यांना पैसे राहतील. त्याच्यामुळं थोडासा एक धीर म्हणून त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता 1,500 रुपये जमा करण्यात आलेला आहे आणि समोरचे हप्तेसुद्धा तुम्हाला तारखेच्या तारखेला म्हणजेच महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये भेटून जाणार आहेत. आता याच्यामध्ये जर सर्व गोष्टी जर आपण जर एकत्र पाहिल्या तर आता लाडक्या बहिणींना KYC करणं खूप गरजेचं झालेलं आहे. आता या हप्त्यासाठी जे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे त्यांच्या मदतीचा हात देण्यासाठी KYCची करायची काही गरज नव्हती, पण आता इथून पुढे जर तुम्हाला हप्ता घ्यायचा असला तर KYC करणे खूप गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 1 लाख किंवा आता जर सगळं आकडे जर पाहिलं तर 1 लाख ते 2 लाख KYC पूर्णसुद्धा झालेले आहेत. पण KYCची जी वेबसाईट चालत नाही आहे त्यांच्यासुद्धा तुम्हाला मी एक पर्याय म्हणून सांगतो की तुमची KYC जी आहे ती शक्यतो रात्रीच्या वेळेस 10-11च्या सुमारास त्या वेबसाईटवर जास्त ट्रॅफिक झाल्यामुळं KYC होत नाही आहे. आता या जो तुम्हाला 1,500 हप्ता पडलेला आहे याच्यामध्ये KYCची काही गरज तुम्हाला भासली नाही आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाल्यामुळे कोणकोणते कामं करावे असा प्रश्न समोर निर्माण झाल्यामुळे राज्य सरकारने KYC जी लाडक्या बहिणीला करावायचीच होती ती लक्षात न घेता सर्वांना 1,500-1,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकायला किंवा टाकलेसुद्धा आहेत. ज्याच्यामुळं आता इथून पुढे जर तुम्हाला जर लाडक्या बहिणीचे जर पैसे पाहिजे असेल तर तुम्हाला KYC करणं खूप गरजेचं आहे. आणि प्रश्नसुद्धा येत होते खूप कॉमेंटमध्ये मी पाहिला आता की आमची KYC चालत नाही आहे, आम्ही खूप प्रयत्न केला पण आमच्या मोबाईलवरून आमची KYC होत नाही आहे. जर तुमची मोबाईलवरून KYC होत नसेल तर तुम्हाला एक सोपा उपाय तुमच्या CSC सेंटरवर जाऊन किंवा जे तुमचं सेतूचं जवळचं जे ऑनलाईन सेंटर असेल, ग्राहक सेवा केंद्र असेल, तिथं जाऊनसुद्धा तुम्ही KYC करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला खूप छोटा चार्जेसमध्ये तुमचं KYC होऊन जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला काही घाबरायची गरज नाही आहे. आता जर समोरचं जर झालं तर समोर आता तुम्हाला 3,000 रुपये 2 महिन्याचे एकत्र भेटणार आहेत. जे दिवाळीचे बोनस आहेत, जे दिवाळीमध्ये बोनस आहे म्हणतात, म्हणजे बोनस कशाप्रमाणे असते की महिन्याचे हप्त्याचे जे पैसे आहेत ते अगोदरच देणे यालाच बोनस म्हणत आहेत. बोनस असे वाढवून कोणतेही लाडक्या बहिणीने भेटत नाहीत. तर कोणाच्याही बातम्या, खोट्या बातम्या ऐकून आपलं नुकसान करून घेऊ नका.
त्याच्यामुळे तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब पाहिजे, जेणेकरून समोरची लाडक्या बहिणीची जी बी अपडेट असेल ती लवकरात लवकर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि ज्या लाडक्या बहिणी माझ्यासंग जुळलेल्या आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन आहे, कारण की सर्वांना 1,500 रुपये आता खात्यावर सुद्धा जमा झालेले आहे. आणि इथून पुढे जे लाडक्या बहिणीच्या बातम्या असतील ते इथून पुढे सुद्धा येणार आहेत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आता जर तुम्हाला सांगायचं झालं तर लाडक्या बहिणीचे पैसे जी भूमिका उठली होती की भेटणार नाही, 2 महिने भेटणार आहेत, असं काही होणार नाही. राज्य सरकारने सांगितलेले आहे, कुठले किती जरी नुकसानग्रस्त विभाग असला, किती जरी काय झालं तरी लाडक्या बहिणीचे पैसे हे कुठेही थांबणार नाहीत, सर्व त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. पण त्याच्यासाठी KYC करावं लागणार ताईंनो. तुम्हाला KYC न केल्याने तुमची ओळख जी आहे ती पटणार नाही आणि तुमचे जो हप्ते चालू आहे ते बंद पडू शकतात. त्याच्यामुळं या जरी हप्त्याला या 1,500ला जरी तुम्हाला KYC गरज पडली नसेल तर इथून पुढे तुम्हाला आता KYCची खूप गरज भासणार आहे. त्याच्यामुळे KYC केल्याशिवाय राहायचं नाही आहे. सर्वांनी आपल्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही करू शकता. मी त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे, KYC कशी करायची आहे. जर चालत नसेल तर तुम्ही याचा मी पर्यायसुद्धा सांगितलेला आहे की रात्रीच्या 10 ते 11 वाजेपर्यंत किंवा 12 वाजता तुम्ही KYC करू शकता. एक 5 मिनिटाच्या कामासाठी तुमची तुम्हाला झोप मोडावं लागणार आहे, कारण की इथून पुढे आपले जे सर्व तो याच हप्त्यामुळे लागत आहे. त्याच्यामुळं एक गोंधळून जाऊन त्याच्यावर काही चुकीची बातमी म्हणजे चुकीची माहिती भरू नका, जेणेकरून तुमचा हप्ता जो आहे तो बंद होणार आहे. चुकीच्या माहितीमुळं आपलं खूप नुकसान होत आहे किंवा होऊ शकतंय. त्याच्यामुळं सर्वांना सांगतोय की चुकीची माहिती भरू नका, जे काय आहे ते खरं भरा, जे काय आहे ते सर्व चांगलं भरा. जे आपली पहिली आपण फॉर्ममध्ये माहिती भरलेली आहे तीच जास्तीत जास्त भरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं जो आहे तो नुकसान होणार नाही आहे. आणि सर्वांनी जो लाईव्ह आले त्यांनी लाईकसुद्धा करायचं आहे, सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, जेणेकरून जी काही सरकारची योजना असेल ती संपूर्णची माहिती आहे, जी अपडेट आहे ती असेल की पीक विमा कधी पडणार आहे, त्याच्यामध्ये असेल की जी आपण खंडणी आहे, जी दुष्काळग्रस्त भाग आहे त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात कधी पडणार आहे, ते सर्व माहिती आपण आपल्या माऊली ॲग्रोस्टार या चॅनलवर टाकत असतो. त्या लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि तसंच समोरची जी अपडेट आली की लवकरात लवकर तुमच्याशी संपर्कसुद्धा साधला जाईल. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून आपला लाईव्ह की तुम्हाला पहिल्यांदा मेसेज तुमच्या मोबाईलवर येईल आणि जी काय माहिती आहे तुम्हाला सर्व सविस्तर आपल्या सोप्या भाषेमध्ये सांगण्यात येईल.
तर चला आजच्या लाईव्हपर्यंत एवढंच होतं. जाता जाता एक लाईक करून जा, जेणेकरून तुमची जी सर्व तुमच्या मनातले जे शंका आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्या तुमचे जे काय प्रॉब्लेम आहे त्याच्याविषयीसुद्धा लाईव्हमध्ये सांगण्यात येईल. त्याच्यामुळं कमेंटमध्ये सगळे जी माहिती आहे ती सर्वांनी खना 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 लिहून टाकायची आहे. कसं म्हणजे एकदम नंबर एक, म्हणजे आमच्या समजण्यासाठी तुमचं जो आहे ते असं कळलं मस्त तुमचं नाव लिहायचं, खाली तुमचं जे काही प्रश्न आहेत ते लिहायचं आणि तुमची काय बाब आहे ती सुद्धा लिहायची, तुम्हाला कशाप्रमाणे काय अडचण आहे हे सुद्धा लिहायची. तर चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत.